Thank you.
अच्युतजी, खरं तर लहान असल्यापासून तुम्हाला खूप छान अक्षर आहे एखाद्या मुलाचं असेल तर त्याचं कौतुक जे आहे ते अगदी शाळकरी वयापासून तुम्ही अनुभवत असाल. पण हे सुंदर अक्षर आपल्याला राष्ट्रपती भवनापर्यंत आणि पद्मश्रीपर्यंत घेऊन जाईल असं कधीतरी चुकून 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 वाटलं होतं?
नाही, मला कधीच वाटलं नव्हतं, कारण अभ्यासात मुळात मागे, बॅक बेंचर्स, त्यामुळे एक संधी मिळाली होती एक फळ्यावर सुविचार लिहिण्यासाठी. त्या संधीचं सोनं करायचं, पण त्याचा कळसापर्यंत जाता येईल असं वाटलं नव्हतं. पण एक होतं की जेव्हा जे जेमध्ये गेलो अप्लाइड आर्टमध्ये, रकरूंसारखा माणूस जेव्हा आयुष्यात आला, रकरू जोशी, त्याच्या आधी परशुराम नाबर शाळेतले शिक्षक, या दोन माणसांनी एक सुरुवातीच्या माणसा परशुराम नाबरांनी मला सांगितलं की तू काम करत राहा, आशा ठेवायची नाही कशाची.
रकरू जोशी,
रकरूंकडे गेल्यानंतर ती अक्षरं जी अक्षरं फळ्यावर लिहिली होती तीच अक्षरं 12 point, 14 point, 16 point, 18 point, point size बदलत गेला आणि परत ती परत कॅलिग्राफीकडे वळली. हा जो